We build our habits and our habits build our identity. वाईट सवयी मोडायच्या कशा? नको त्या वेळेला झोपायचं, नको त्या वेळेला उठायचं, वाटेल तसं जंक फूड खायचं, दिवसातनं तासन तास सोशल मीडियावर घालवायचे, हे सगळं आयुष्यामध्ये कमी करून स्लीप डिसिप्लिन, अभ्यासासाठी टाइम अँड प्लेस हॅबिट, चांगलं न्यूट्रिशन, वेळच्या वेळेला आणि आवश्यक तेवढा व्यायाम, हे सगळं आयुष्यामध्ये कसं आणायचं, how to break bad habits and how to build good habits, याच्या मागची सायन्स आणि सायकॉलॉजी आपल्याला समजून घ्यायची आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे सगळं करण्यासाठीची प्रेरणा म्हणजे मोटिवेशन हे आतनं आलं पाहिजे. कोणीतरी आई वडील किंवा शिक्षण व्यवस्था मागे लागलेत म्हणून करावं लागतंय म्हणून नाही, तर मला करायचंय म्हणून. हे सगळं समजून घेण्यासाठी भेटूयात माझ्या सत्राला.